ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया तुषार गळा कासे पितांबरी आवडे निरंतर हेची ध्यान मकर कुंडली तळपती श्रवण.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
वारकरी संप्रदायामध्ये हरिपाठाला अत्यंत असं महत्त्व आहे. वारकरीमधला वारी आणि त्याचा हरिपाठ आणि विठ्ठलाची भक्ती आणि रामकृष्णाचा जप हे वारकऱ्याला अत्यंत प्रिय आहे. रणदिवे कुटुंब थेरगावचं आहे. हे त्याचे आजी आजोबा आणि हा सिद्धेश 10 वर्षाचा आहे. मागील 3 वर्षापासून वारी करतोय, अनवाणी पायाने वारी करतोय, त्याचबरोबर कुस्तीचं देखील प्रशिक्षण घेतोय आणि शाळा देखील शिकतोय. एकूणच आपली परंपरा पुढच्या पिढीकडे हस्तांतरित कशी होते हे त्याचं जिवंत उदाहरण आज आपण संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखींचं पुण्यनगरीमध्ये आगमन होत असताना पाहिलेलं आहे. रणदिवे आजोबा, आपण त्यांच्याशी नातवाला सगळे संस्कार देत आहे का?
हो हे संस्कार म्हणजे असं आहे की हे संस्कार ज्या म्हणीप्रमाणे नाही का, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, तसा हा सोहळा आहे. या सोहळ्यासारखा आनंद नाहीच, आनंद नाहीच.
आता तुम्ही दोघं दाम्पत्य किती वर्षांनी वारी करताय?
आम्ही 15-16 वर्ष झालं पायी वारी करतो.
तुकारामांच्या का माऊलींच्या?
तुकारामांच्या, तुकाराम महाराजांच्या.
तुकाराम महाराजांच्या. बर, सिद्धेश, कितवी वारी आहे तुझी?
ही माझी तिसरी वारी आहे.
बर, पहिल्या वारीचं काय आठवतंय का?
पहिल्या वारीमध्ये तर खूप आनंद आलता. पहिल्या वारीमध्ये मला असं खूप चालता नव्हते येत. आता मी मोठे मोठे टप्पे पण सोप्या प्रकारे चालतो. पहिल्या वारीत मी छोटे छोटे टप्पे चालायचो.
हा
जेवढे मोठे टप्पे असायचे मी ट्रक मध्ये बसायचो, पण आता सगळेच टप्पे चालतो.
हा, सगळे टप्पे चालतोस.
हो.
मग तू आता वारीला जातोयस, मग तुझ्या मित्रांची तुला आठवण येत नाही का?
नाही, इथं एवढे सगळे मित्र आहेत तर त्या मित्रांची आठवणच येत नाही.
मग आता तू वारीला जाऊन कुणाला भेटणार आहेस?
विठ्ठल.
विठ्ठलाला दर्शन घेणार का?
हो. हो.
हा
एकादशी दिवशी होत
एकादशी दिवशी चंद्रभागेचं, विठ्ठल, रुक्मिणी सगळ्यांचं दर्शन होतं.
हा
माऊली ज्ञानेश्वर व संत संत तुकाराम महाराज, सोमनाथ काका, मुक्ताई सगळ्यांचं दर्शन होतं, सगळ्या संतांचं.
हा हा हा. आता हा काय घेतलाय? वीणा घेतलायस, मग तुला याचं जड वाटत नाही का बरं?
हो. नाही,
देवपासून घेतला,
देहूपासून घेतो ते पंढरपूर मध्येच टेकवतो खाली विना, मध्ये कुठंच खाली विना टेकवायचा नसतो.
हा
हे नियमाच्या विरुद्ध आहे, खाली विना जर टेकवला तर.
हा, तुला कुणी सांगितलं असं हे?
आजोबांची सगळी शिकवण आहे.
आजोबांची सगळी शिकवण आहे. मग पप्पा?
पप्पा घरी आहेत, ते जॉब करतात, महिंद्रा कंपनीमध्ये जॉब करतात.
हा हा, पण मग पप्पांना सांगितलंस का मी वारीला चाललोय?
हो.
काय म्हणले?
जा.
जा म्हणले.
हो.
Bank of Maharashtra Gold Loan.
अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँकऑफमहाराष्ट्र.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
नातवासोबत वारी करताय, प्रपंचाचं सगळं झाल्यानंतर आता नातवासोबत वारी.
हो, नातवासोबत वारी करतोय, छान वाटतंय या. हा, जातो. नातवाला आवड आहे, आमच्या मागे त्याला शिक्षण लागावं म्हणून त्याला सवय लागली, छान येतोय.
वारीचं शिक्षण परंपरेने कसं पुढे येतं याचंच आज उदाहरण आपण या पुण्यामध्ये पाहिलंय. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.